Sanej Ayurvedic food supplement and medicine. मित्राचा वाद मिटवण्यातून झालेल्या मारामारीत एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. वाद मिटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मित्राला मित्रांनीच संपवलंय. ही घटना रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास घोटावडे येथील आमलेवाडी, तालुका मुळशी इथं घडली. ओंकार भालचंद्र भिंगारे, वयवर्ष पंचवीस, राहणार उरवडे, तालुका मुळशी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी गणेश भंडलकर व सात साथीदारांनी मिळून हा भिंगारे यांचा खून केला. उरवडे येथील एका फार्महाऊसवर त्यांचा मित्र आकाश एनपुरे याच्या वाढदिवसानिमित्त अठरा जुलै रोजी जमले होते. त्यावेळी भंडलकर व अविनाश चव्हाण चिलापे यांच्यात वाद झाला. चिलापेला खुनाची धमकी भंडलकरने दिली. यावेळी ओंकार भिंगारे मध्यस्थी करत होता. याचा राग गणेशला आला. त्या सर्वांचा मित्र अविनाश आमले, राहणार आमलेवाडी, याला याची माहिती मिळाली. त्यानं हा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला. आमले यानं रविवारी घोटावडे इथं सायंकाळी सर्वांनी भेटायचे असं ठरले. त्यावेळी भिंगारे एका मित्राला घेऊन घोटावडेतील हनुमान चौकात आला. तिथं आकाश एनपुरे व अविनाश आमले यांना बोलवले. त्यावेळी ओंकार जाधव, गणेश भंडलकर आले. सर्वजण आमले यांच्या आमलेवाडीतील घरी जाऊन चहापाणी घेत हा वाद मिटवण्याचं ठरलं. लहानपणापासून एकाच गावात व शाळेपासून मैत्री असलेले सर्वजण होते. वाद मिटवण्याच्या चर्चेसाठी घोटावडेवरून गुगावडे मार्गे पौडकडे जाणाऱ्या रस्त्यावर जवळील टेकडीच्या पायथ्याशी सर्वजण बसले होते. दरम्यान गणेश भंडलकरनं इतर चार जणांना अगोदरच तयारीत बोलवले होते. ते तेथील झुडपाच्या मागे लपले होते. वाद मिटवण्याची चर्चा पुन्हा सुरू झाल्यावर पुन्हा वाद सुरू झाला. याचं रूपांतर मारामारीमध्ये झालं. त्यावेळी ओंकार जाधवने लपलेल्या मित्रांना बोलावले. त्यावेळेस ओंकार भिंगारे पळू लागला. त्याचा पाठलाग करून भंडलकरने डोक्यात कोयता घालून त्याला पाडले. तसेच दगडाने ठेचून ओंकार भिंगारेचा निर्घृण खून केला. या घटनेनंतर आठ आरोपी फरार झालेत. याबाबत पौड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, एकशे तीन दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, एकसष्ट दोनसह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस, आर्म ॲक्ट चार पंचवीस इथं रविवार दिनांक रोजी दाखल असलेल्या खुनातील आरोपी यांचा शोध घेण्याकामी पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस तपास पथके तयार करून रवाना करण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील आरोपी हे लवासा रोडवरील मुठा गाव इथं येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत मिळाली.
त्यावेळी पोलीस हवालदार रॉकी देवकाते यांना मिळालेल्या तात्काळ पोलीस पथके मुठा गावच्या दिशेने रवाना करण्यात आली. सदर ठिकाणी मुठा घाटामध्ये सापळा रचून छापा मारला असता गणेश कैलास भंडलकर राहणार उडावरे, सनी श्याम चव्हाण, अक्षय सुनील उर्फ रघुनाथ शेलार, सचिन बाळू भंडलकर, परशुराम यलप्पा कक्षागिरी सर्व राहणार उरवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आले. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग रमेश चोपडे व उपविभागीय पोलीस अधिकारी हवेली सुनील कुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर कदम, पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक सुधीर घुले, पोलीस हवालदार नितीन रावते, रॉकी देवकाते, रवींद्र नागटिळक, दीपक पालके, सादिक इनामदार, सिद्धेश पाटील यांच्या पथकानं केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.